एकही घटक नाही, तरी पण आपल्याला अध्यक्षांना वाटलं की आपण परिवर्तन यात्रा काढून परत तुम्हाला टच द्यावा, कारण येणारी लोकसभा विधानसभा जी निवडणूक आहे ते अतिशय फार महत्वाची आहे. कारण या शासनाने ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत आणि कार्यान्वित पण केलेल्या आहेत, असं नुसतं जाहीर केलेलं नाही. आता आमच्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत 7,000-7,500 रुपये. आमचे शेतकरी मित्र आहेत, त्यांचे वीज पंपाचे जे कनेक्ट लाईट आहेत, यादव आमचे शिक्षक मला जरा समोर दिसत आहेत, त्यांचा चेहरा मी खूप वर्षांनी शिकलो नाही खोजेवाडीमध्ये पाहिलेला आहे. खोजेवाडीमध्ये तुम्ही होता, मी काशीनाथ दादांचा पुतण्या. हा, मी म्हटलं काशीनाथ दादांचा पुतण्या मी. हा, मी काय खटावला शिक्षणासाठी होतो, पण खोजेवाडीत मी तुम्हाला पाहिलेलं होतं. असे बरेचसेच भूषण देशमुख आहेत आमचे नामगावचे, आमचे दुसरे. या सहाव्या दिवशी या अतीत नगरीमध्ये त्याचं अभूतपूर्व स्वागत असं म्हणावं लागेल. भरपूर पब्लिक आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित या मंडलचे अध्यक्ष शंकरकाका शेजवळ, महिला आघाडीचे अध्यक्ष आमच्या जाधवताई, नंतर आमचे शिस्तीमध्ये काम करणारा नेता म्हणून वेताळ साहेबांच्याकडे बघितलं जातं आणि वेताळ साहेबांची
परिवर्तन म्हणजे काय, तर आपल्या सगळ्यांना एक नवीन विकास हवा आहे. आपल्या सरकारने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, योजना तुम्हाला सर्वांना माहीत आहेत, आपण लाभ घेतोय. एक छोटीशी गोष्ट की आपण कोविडची लस ही आपण सर्वांनी घेतलेली आहे. बाहेरच्या देशामध्ये हीच लस सर्वांनी पैसे देऊन घेतली, पण आपल्या देशात आपल्या मोदी साहेबांनी आपल्याला ही लस 2 वेळा आणि तिसऱ्यांदा बूस्टर डोस आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट दिलेली आहे. तर आपण सर्वांनी खरं तर प्रत्येक घरातला प्रत्येक व्यक्तीने सर्व गोष्टींचा उपभोग घेतलेला आहे आणि उपभोग घेतल्यानंतर आपण आता म्हणतोय की आम्हाला मत द्या, मत द्या, किंवा आपण जेव्हा फडणवीस साहेब आपलं सरकार
त्याचा फायदा झालाय, आपल्या महिला भगिनींना त्याचा फायदा झाला, असा एक प्रोजेक्ट दाखवा. मग आपण 25 वर्ष त्यांना झेलतोय, हे आपली तुम्ही आम्ही सर्व 25 वर्ष झेलतोय. आता वेळ आली नाही सर, ही वेळ परत येणार नाही, कारण भारतीय जनता पार्टी एवढी मजबूत आता कराड उत्तरमध्ये झालेली आहे की हा फुटा आता हलवणे ह्या विद्यमान आमदारांना जमणार नाही. फक्त इथं कमळ पाहिजे. अल्पावधीत आपल्या कामाचा ठसा आणि लोकसभेची निवडणूक आणि दादांनी जे लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये जे काम केलं.
70% मतदान हे कमळ चिन्हावर झाल्यावर निश्चित आहे. क्रॉस क्रॉस होईल, सर्वांनी करायचं. म्हणजे परिवर्तन यात्रा त्यासाठीच काढलेली आहे. हे काय तिन्ही नेते आपल्या, त्यांना आपली साथ पाहिजे. आपण ग्राउंडला काम केलं पाहिजे. सगळ्या आपल्या बहिणींना शासनानं मदत केलेली आहे, तुम्हाला मदत केलेली आहे, परंतु आपल्याला टच करावं लागतं. ही शोकांतिका आहे. आपण मना
खऱ्या अर्थानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्वप्न या विद्यमान आमदारांनी पूर्ण केलं का, हाही प्रश्न विचारण्याची आज सगळ्यांना आपल्याला गरज आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखाना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी उभा केला आणि त्या साखर कारखान्याच्या जीवावरती आणि गेली 40 वर्ष राजकारण या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघावरती केलं. मला अतीत नगरीतल्या नागरिकांना विचारायचं आहे की जो साखर कारखाना यशवंतराव चव्हाण साहेबांनी उभा केला त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून अतीतला काय ऊस जातोय का? आमच्या कराड तालुक्यामध्ये सभासदांचा ऊस 20-20 महिने नेला जात नाही. हा ऊस जातोय, पण तुमचा किती महिन्यांनी जातोय हे सांगा. हा
त्यांच्याकडनं हा प्रश्न सोडवून घ्या. बारकाई नाही. जे सोडवतील त्यांच्याकडनं सोडवून घ्या. आम्ही गेलो, उपोषण सोडवलं, लोकांना घरी पाठवलं, शब्द दिला आणि आज या मंदिरामध्ये आहे, हे ऐतिहासिक मंदिर. मी तुम्हाला सांगतो, गेल्या 24 तारखेला तुम्ही पेपरमध्ये बातम्या वाचल्या असतील, गेल्या 24 तारखेला आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी शामगावच्या पाणी प्रश्नाच्या GR वर सही केली आणि तो पाणी प्रश्न सोडवला. आम्ही कोण आहे?